गेल्या महिन्यात 10 डिसेंबर रोजी Parbhani शहरात भारतीय घटनेच्या म्हणजे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. दुसऱ्याच दिवशी याविरोधात Parbhani त आंदोलन आणि बंद पुकारण्यात आला. मात्र या दरम्यान ज्याची जातीय ओळख अजूनपर्यंत स्पष्ट नाही अशा एका जमावाकडून Parbhani त हिंसाचार पेटवण्यात आला. याच्या काही तासातच Parbhani पोलिसांनी शहरातल्या काही आंबेडकरवादी वसाहतींमध्ये Combing Operation केलं. अनेकांना अटक केली, मारहाण केली आणि या सगळ्यात Somnath Suryawanshi नावाच्या एका तरुणाचा मृत्यू झाला. यावर अनेक नरेटिव्ज पोलीस, सरकार, कार्यकर्ते यांच्याकडून समोर येत आहेत. मात्र गेल्या आठवड्यात या घटनांनंतर Parbhani त तपासासाठी गेलेल्या एका फॅक्ट फाइंडिंग कमिटीनं Parbhani पोलिसांचे अत्याचार आणि राज्य सरकारच्या त्यांच्या पोलीस दलाला वाचवण्याच्या प्रयत्नांबद्दल प्रश्न उपस्थित करणारा एक अतिशय महत्त्वाचा अहवाल प्रकाशित केला. नमस्कार, मी प्राजक्ता आणि मेड सिंपलच्या आजच्या भागात आपण या अहवालातून नक्की काय समोर आलेलं आहे याबद्दल जाणून घेऊया. Parbhani तल्या या हिंसाचार आणि पोलिसांच्या कारवाईनंतर Citizen for Justice and Peace किंवा CJP या संस्थेनं Parbhani पोलिसांचं वर्तन या काही दिवसांदरम्यान कसं राहिलं हे जाणून घेण्यासाठी एक सत्यशोधन समिती किंवा एक फॅक्ट फाइंडिंग कमिटी स्थापन केली. या समितीत ॲडव्होकेट अभय टाकसाळ, ॲडव्होकेट पवन जोंधळे, आंबेडकरवादी नेते सुधीर साळवे, कॉम्रेड विलास गायकवाड, कॉम्रेड प्रीतम घागवे आणि आंबेडकरवादी नेते राहुल प्रधान होते. या समितीनं डिसेंबर महिन्यात Parbhani ला भेट देऊन पाहणी केली आणि पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनमधल्या पीडितांच्या मुलाखती घेतल्या. त्यांच्या या भेटीदरम्यान त्यांच्यासमोर कोणकोणत्या गोष्टी उघड झाल्या हे जाणून घेण्याआधी आपण या सर्व प्रकरणाच्या टाईमलाईनकडे एकदा थोडक्यात पाहूया. हे सर्व प्रकरण सुरू झालं 10 डिसेंबर 2024 रोजी. 10 डिसेंबरला Parbhani त हिंदू सकल समाज या संघटनेनं हिंदू एकता मोर्चाची बैठक आयोजित केली होती. त्याच दिवशी या बैठकीनंतरच कधीतरी शहरात भारतीय घटनेच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. दत्ता सोपान पवार नावाची एक व्यक्ती या घटनेला जबाबदार असल्याचं लगेचच समोर आणण्यात आलं. मात्र यानंतर अवघ्या काही तासातच पोलिसांनी दत्ता सोपान पवार मानसिकदृष्ट्या अस्थिर असल्याचं जाहीर केलं. त्याच्या विरोधात तक्रार त्याच दिवशी दाखल करण्यात आली. मात्र पवार याच्याविषयी पोलिसांनी खोलवर तपास केला नसल्याचं या फॅक्ट फाइंडिंग कमिटीचं म्हणणं आहे. याकडे आपण काही वेळात येऊयाच. या घटनेविरोधात शहरातल्या आंबेडकरवादी संघटनांनी आंदोलन आणि बंद पुकारला. 11 डिसेंबर रोजी या बंदादरम्यान जवळपास 100 जणांच्या एका जमावाकडून काही हिंसाचाराच्या घटना नोंदवल्या गेल्या. यात या जमावानं जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या कार्यालयात तोडफोड केली, तिथली कागदपत्र फाडली असा आरोप करण्यात आला आहे. आता हा जमाव नक्की कोणाशी संबंधित होता यावर सुद्धा या समितीनं प्रश्न उपस्थित केले आहेत, ज्याबद्दल आपण काही वेळात जाणून घेऊयात. या हिंसाचारानंतर पोलिसांनी भारतीय न्याय संहितेचं कलम 163 लागू केलं, ज्या अंतर्गत पोलिसांना शांतता आणि सुरक्षा भंग करण्याच्या कृती रोखण्याचे विशेष अधिकार प्राप्त होतात.
यानंतर Parbhani त घडलेला प्रकार हा अतिशय गंभीर आणि निंदनीय आहे. Parbhani पोलिसांनी या घटनेनंतर काही तासातच भीमनगर, प्रियदर्शनी नगर आणि सारंगनगर या आंबेडकरवादी वसाहतींमध्ये Combing Operation म्हणजेच तथाकथित शोध मोहीम राबवली. या मोहिमेदरम्यान 40हून अधिक आंबेडकरवादी युवकांना अटक करण्यात आली आणि त्यांच्यावर कडक कायद्यांखाली गुन्हे दाखल करण्यात आले. या शोध मोहीम आणि अटकेदरम्यान पोलिसांनी मारहाण केल्याचं पीडितांचं म्हणणं आहे. या कोम्बिंग ऑपरेशनमध्येच कायद्याचा विद्यार्थी असलेल्या Somnath Suryawanshi या 35 वर्षांच्या तरुणाला अटक करण्यात आली. या सत्यशोधन अहवालानुसार सोमनाथ तसंच त्याच्यासोबत अटक झालेल्या इतरांना 12 डिसेंबरला न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्यात आलं, तेव्हा त्यांच्या शरीरावर स्पष्टपणे मारहाण झाली असल्याच्या खुणा होत्या. मात्र त्यापैकी कोणीही भीतीपोटी बोलायला तयार नव्हतं. पुन्हा 14 डिसेंबरला त्यांना न्यायालयात आणलं गेलं, तेव्हा त्यांची परिस्थिती आणखी खराब झाल्याचं दिसून आल्यामुळं त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्याचे आदेश देण्यात आले. 14 तारखेलाच त्यांना न्यायालयीन कोठडीत सुपूर्द करण्यात आलं. मात्र याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 15 डिसेंबरच्या पहाटे सोमनाथचा कोठडीतच मृत्यू झाला. मृत्यू होण्याआधी त्याच्या छातीत कळा येत असल्याचं त्यानं सांगितलं होतं. आणि यानंतर सुरू झाल्या या सर्व प्रकरणावर चर्चा, आंदोलनं आणि पोलीस आणि राज्य सरकारची सारवासारव करण्याचे प्रयत्न. मात्र या सगळ्याबाबत सत्यशोधन समितीसमोर नक्की काय काय आलेलं आहे याचा आपण एक एक करून आढावा घेऊया. सर्वात पहिली बाब म्हणजे या अहवालात असा आरोप करण्यात आला आहे की 10 डिसेंबरला भारतीय घटनेच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी Parbhani पोलिसांनी कोणत्याही प्रकारची खबरदारी घेतली नाही, जे की अशा घटनेनंतर अपेक्षित होतं. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी दलित वसाहतींना भेट देऊन शांतता बैठका घेतल्या असत्या आणि विश्वास निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले असते तर परिस्थिती वेगळी असती, असं समितीशी बोललेल्या साक्षीदारांचं मत आहे. दुसरं म्हणजे ज्या जमावानं हा हिंसाचार केला तो जमाव आंबेडकरी संघटनांशी संबंधित नसण्याची शक्यता आहे, हे सुद्धा या अहवालात सूचित करण्यात आलेलं आहे. याचं कारण म्हणजे या एका कथित हिंसक जमावातल्या एका व्यक्तीनं आंबेडकरवादी सामाजिक कार्यकर्ते Vijay Wakode यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र यात चुकून एक दुसरी व्यक्ती जखमी झाली. जर जमावातले लोक आंबेडकरवादी संघटनांशी संलग्न असते तर त्यांनी वाकोडे यांच्यावर हल्ला करण्याची शक्यता कमी होती. त्यामुळे हे लोक नक्की कोण होते यावर या अहवालात संदिग्धता व्यक्त करण्यात आलेली आहे. काही साक्षीदारांनी तर पोलिसांनी जमावाला विध्वंस करण्यापासून थांबवण्याऐवजी उलट सूट दिली असल्याचा आरोप केला आहे आणि या हिंसेचा वापर करत आंबेडकरवादी समूहाला पोलिसांनी लक्ष्य केलं असल्याचं म्हटलं आहे. याचं कारण म्हणजे या हिंसाचाराच्या काही तासातच पोलिसांनी 3 आंबेडकरवादी वसाहतींमध्ये तथाकथित शोध मोहीम राबवली. या कारवाईचं सत्यशोधन समितीसाठी एका पीडितानं केलेलं वर्णन मी वाचून दाखवते.
आमच्यावर त्यांनी जणू काही दहशतवाद्यांवर हल्ला करावा तसा हल्ला केला. लोकांच्या घरांचे दरवाजे आणि खिडक्या फोडल्या, बाथरूम आणि शौचालयांचे दरवाजे तोडले. पुरुष पोलिसांनी महिलांना निर्दयतेने मारहाण केली, वृद्धांवर हल्ला केला. त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली. हेच तुमच्या नशिबी आहे असं म्हणत लोकांना लाठ्या आणि लाथांनी मारलं. त्यांनी लोकांच्या डोक्यावर पाय दिले आणि रक्त येईपर्यंत जमिनीवर दाबून ठेवले. त्यांनी लोकांची डोकी फोडली, हातपाय मोडले. त्यानंतर पोलीस ठाण्यात नेल्यावर पुन्हा एकदा ठरवून आणि जाणून बुजून त्यांच्या हातापायांच्या तळव्यांवर मारहाण केली, जेणेकरून शरीरावर त्याच्या खुणा दिसणार नाहीत. अहवालात म्हटल्यानुसार न्यायालयात नेल्यावर या पीडितांच्या अंगावर मारहाणीच्या खुणा स्पष्टपणे दिसत होत्या. यानंतर Parbhani त गेलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या स्वतः पाहिल्या आहेत आणि त्यावर बातम्यांमधून आणि समाजमाध्यमांवर लिहिलं आहे. मात्र या सगळ्यात सर्वात धक्कादायक बाब अशी आहे की या प्रकरणात पोलिसांच्या या अत्याचाराविरोधात एकही FIR नोंदवण्यात आलेली नाही. पोलिसांनी अटक केलेल्यांविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करत 8 तक्रारी नोंदवल्या आहेत. मात्र पोलीस अत्याचारांचे बळी ठरलेल्यांनी Parbhani पोलिसांकडे 12 सविस्तर स्वतंत्र तक्रारी पाठवल्यानंतर सुद्धा पोलिसांनी एकाचीही FIR म्हणून नोंद केलेली नाही. एवढंच नाही तर राज्यभरात आंदोलनं होऊन सुद्धा अजूनही सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूविषयी तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. मघाशी म्हटल्याप्रमाणे सोमनाथला 11 डिसेंबरला अटक करण्यात आली होती. त्यानंतर 14 डिसेंबरला त्याला पोलीस कोठडीतून न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. मात्र 15 डिसेंबरच्या पहाटेच त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर करण्यात आलेल्या शवविच्छेदन अहवालात मृत्यूचं कारण अनेक जखमांमुळे झालेला आघात असं नमूद करण्यात आलं आहे. सोमनाथच्या आई विजयाबाईंनी Parbhani पोलिसांकडे तक्रार नोंदवली आहे आणि आपला जबाब न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर नोंदवलेला आहे. मात्र अजूनही त्या पोलीस अधिकाऱ्यांविरोधात कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही, ज्यांनी सूर्यवंशी यांना पोलीस कोठडीत मारहाण केली, ज्यांचं नाव तक्रारीत नमूद आहे असं या अहवालात म्हटलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी विधानसभेत बोलताना सोमनाथच्या मृत्यूचं कारण श्वसनासंबंधी त्रास असल्याचं म्हटलं. मात्र अटक होण्यापूर्वी सोमनाथला कोणताही विकार नसल्याचं विजयाबाईंनी स्पष्ट केलं आहे. सोमनाथच्या मृत्यूनंतर सुद्धा पोलिसांचं वर्तन संशयास्पद होतं असं हा अहवाल नोंदवतो. जसं की पोलिसांनी त्याच्या आईला मृत्यूचं कारण हृदयविकाराचा झटका असल्याचं सांगितलं होतं. तसंच शवविच्छेदनासाठी सोमनाथचा मृतदेह औरंगाबादला नेण्यात आला होता. मात्र विजयाबाईंनी असा आरोप केला आहे की अंत्यसंस्कारांसाठी मृतदेह Parbhani ला परत आणत असताना त्यांची रुग्णवाहिका पाचोडजवळ अडवण्यात आली आणि त्यांना जवळपास 2 तास तिथं थांबवून पोलिसांनी त्यांच्यावर सोमनाथला Parbhani ला आणण्याऐवजी लातूरला त्यांच्या मूळ गावी नेण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न केला.
Parbhani त तोपर्यंत जवळपास 70,000 लोक जमले असल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण पोलीस देत होते असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र त्यांनी हिंमत दाखवून सोमनाथला Parbhani लाच परत आणलं असं हा अहवाल म्हणतो. याशिवाय या अहवालात Vijay Wakode यांच्या मृत्यूबाबत सुद्धा शंका व्यक्त करण्यात आली आहे. वाकोडेंचा मृत्यू 16 डिसेंबरला सोमनाथच्या अंत्यसंस्कारांनंतर झाला. त्यांनी 10 डिसेंबरच्या घटनेच्या विटंबनेविरोधात Parbhani त शांततापूर्ण आंदोलन सुरू केलं होतं. Vijay वाकोडेंचा मुलगा आशिष विजय वाकोडेनं Parbhani च्या नवी मोंढा पोलीस ठाण्यात त्याच्या वडिलांचा मृत्यू शरद मारे, टर्नर आणि अशोक घोरबांड या अधिकाऱ्यांनी त्यांचा छळ केला आणि त्यांना धमकावलं असल्यामुळं आणि त्यामुळे त्यांना हृदयविकाराचा झटका पोलिसांच्या सततच्या त्रासामुळे आल्याचा आरोप करणारी तक्रार नोंदवली आहे. त्यांनी या प्रकरणी अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत दोषींविरोधात योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र या सर्वच घटनांवर प्रश्न उपस्थित करत असताना सत्यशोधन समितीनं या सर्व प्रकरणाची सुरुवात ज्या घटनेपासून झाली त्याबद्दल सुद्धा काही महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत आणि त्यांनी असाही आरोप केला आहे की पोलिसांनी संविधान प्रतिकृती विटंबना प्रकरणाची आणि त्यातल्या दत्ता सोपान पवार याच्या सहभागाची नीट चौकशी केलेली नाही. त्याचबरोबर 10 डिसेंबरला विटंबनेच्या प्रकरणाच्या आधी Parbhani त हिंदू सकल समाज या उजव्या विचारसरणीच्या गटाने शिवाजी पुतळ्याजवळ सभा घेतली. Ambedkar आंच्या पुतळ्याच्या अगदी जवळच झालेल्या या सभेत भडकाऊ भाषणं करण्यात आली. मात्र दत्ता सोपान पवार या सभेला उपस्थित होता का, त्याचा या सर्व प्रकरणाशी काही संबंध होता का, याचा पोलिसांनी तपास केलेला नाही असे या अहवालात म्हटलेलं आहे. अहवालाच्या शेवटी अहवालकर्त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या कोठडीत झालेल्या मृत्यूसाठी जबाबदार असलेल्या व्यक्तींवर कारवाई करण्याची तसंच उर्वरित पीडितांच्या संरक्षणाची मागणी केली आहे. त्यासोबत या प्रकरणात FIRs दाखल करण्यात आलेल्या नसल्यानं आणि चौकशीतील उणीवा पाहता समितीला असा संशय आहे की पोलीस आणि राज्य यंत्रणा एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळंच त्या पीडितांना न्याय मिळू देत नाहीयेत. शेवटी प्रश्न येतो तो पोलीस यंत्रणेच्या दुजाभावग्रस्त वागणुकीचा. एकीकडे गेल्या काळात बीडमधल्या प्रकरणानंतर पोलिसांनी घेतलेल्या सौम्य भूमिकेचं आणि टाळलेल्या कारवाईचं उदाहरण समोर असतानाच Parbhani त मात्र पोलिसांनी सामान्य नागरिकांवर अंधाधुंदपणे लाठ्या चालवण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. महाराष्ट्राच्या पोलीस प्रशासनाच्या सामाजिक दृष्टिकोनावर असलेल्या सामान्यांच्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून पोलीस विभागानं याबाबत स्पष्टीकरण देणं आणि योग्य ती कारवाई करून आपली सत्यान्वेषी भूमिका स्पष्ट करणं म्हणूनच गरजेचं आहे. तर हा होता मेड सिम्पलचा आजचा एपिसोड. हा भाग तुम्हाला कसा वाटला याबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नोंदवायला विसरू नका. त्यासोबत जॉईन हे बटन दाबून इंडी जर्नलला मासिक वर्गणी देण्याचा विचार करा. सबस्क्राईबचं बटन दाबून इंडी जर्नलला आपला पाठिंबा द्या. आपण हा व्हिडिओ जितका शेअर कराल, लाईक कराल, तितकाच जनवादी पत्रकारितेचा आवाज बुलंद होईल. पाहत रहा indie journal.